साहेब, बाजूला असलेले राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे नेते आदरणीय ईश्वरजी मुंडे सर, बाजूला आमचे विष्णुभाऊ घुले, ईश्वरजी कांबळे, या ठिकाणी सूरज भैया, आदरणीय डॉक्टर नेहरकर साहेब आणि पत्रकार बांधव आहेत, बिक्कड साहेब असतील, चंद्रकांत पाटीलजी असतील, आमचे सूरज भैया, सर्वच मिसाळ आणि लाड परिवारावर प्रेम करणारे ज्येष्ठ सरपंच आणि सगळ्यात उल्लेख करायचा म्हणजे आमच्या प्रमिलाताई मिसाळ, सरपंच कोल्हेवाडीच्या. ह्या फॅमिलीचं वैशिष्ट्य असं की यांनी छोटा उद्योग माऊली मोबाईल शॉपीपासून सुरुवात केली आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करीत असताना मग शेती व्यवसाय असेल, मोबाईल शॉपीचा व्यवसाय असेल आणि हे सगळं करीत करीत त्यांनी राजकारणामध्येही उत्तुंग भरारी घेतली आणि आज आमच्या प्रमिलाताई कोलेवाडीच्या सरपंच आहेत आणि अतिशय प्रामाणिकपणे आणि लोकांची सेवा देण्याचं काम त्या या ठिकाणी करत आहेत. हे सगळं कुशलकर्म करीत असताना आणखीन त्यांना मोठी संधी आली आणि मोठा विचार आला आणि त्यांनी या ठिकाणी माऊली मोटर्स या ई म्हणजे खरंच वातावरणाची असेल, पर्यावरणाचं असेल, संतुलन राखण्यासाठीचा हा जो कन्सेप्ट आहे अतिशय उत्तम आहे की खूप डिझेल आणि पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत आणि निसर्गाने खूप देण्याची ताकद निसर्गामध्ये आहे. आपण फक्त त्या ताकदीचा वापर केला पाहिजे. मग सोलार असेल, जे काही असेल तर त्या माध्यमातून या ठिकाणी प्रदूषण मुक्त करण्याच्या संदर्भाने ई बाईकचा या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर त्या उद्घाटनाला तर आणि उद्घाटन झालं असं जाहीर करून शुभेच्छा आहेतच. ईश्वर भाऊ, काल बिक्कड साहेब माझ्याकडे आले आणि म्हणले, ताई, कुणी वेळेवर येईल नाही तर नाही येईल, पण तुमच्यावर माझा खूप अधिकार आहे, तुम्ही नारळ फोडायला यावंच लागतंय. पण नारळ ईश्वराच्या हातात गेलं, नारळ ईश्वराच्याच हातात गेलंय असं झालं.
का तर डॉक्टरच्या हातात.
आणि नारळ म्हणजे कसं झालं, ठीक आहे, आम्हाला अभिमान आहे आणि आम्हाला आमच्याबद्दल चांगलं पण वाटतंय की आम्ही आमच्या केजमध्ये सत्ता आल्यानंतर प्रत्येक आठवड्याला, महिन्याला 2-4 उद्घाटनं होतात चांगल्या पद्धतीने आणि चांगलं त्याचं चालतंय पण, मेंटेनन्स होतंय आणि चालतंय पण. त्याच पद्धतीने इथं चालेल. जसं ईश्वर भाऊंनी लावलेलं रोपटं हरुण साहेबांनी स्वतःच्या प्रयत्नातून खूप मोठं केलं आणि आता त्यांचं केजमध्ये नाव झालं. केजमधून वेगवेगळ्या ठिकाणातून विद्यार्थी येतील. त्या ठिकाणी बन्सल आहे, जीवन शिक्षण परिवार यांनीच, ईश्वर भाऊंनीच हरुण साहेबांना दिला आणि त्यांनी त्यांच्या चांगल्या प्रयत्नाने खूप वैभव आणलं त्या परिवाराला. तर अशाच पद्धतीचं ईश्वरभाऊंच्या हाताने नारळ फुटल्यामुळे तुमच्या दुकानाला वैभव यावं आणि आमच्या केजच्या वैभवामध्ये तुमच्या दुकानाची भर पडावी आणि खूप लोकांनी त्या गाड्या घ्यावा, तुमच्या आणखी शाखाही व्हाव्यात, अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेल आणि संपूर्ण केजवासियांच्या वतीनं तुमच्या ह्या बिझनेसला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा खूप मानसन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद मानते आणि थांबते.